Prashant कोरटकरवर कोल्हापूर सत्र न्यायालयामध्ये हल्ला करण्यात आलेला आहे. वकील अमित भोसलेकडून हा हल्ला केला गेलाय. चौकशीनंतर अमित भोसलेची सुटकाही केलेली आहे. अमित भोसलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. कोरटकरला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आणलं होतं, त्यावेळेस या वकिलाने कोरटकरवर हल्ला केलाय. तर कोल्हापुरातील शिवभक्तांनी कोल्हापुरी चपलांचा चोप दिलेला आहे. कोरटकरला हा चोप दिला. याबाबत उदय लाड, जयदीप शेळके, वकील अमित कुमार भोसले यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी. पाहूयात.
ज्या ज्या वेळा म्हणजे कोल्हापुरात आणलं जाईल त्यावेळा सर्व कोल्हापूरकरांनी शिवप्रेमींनी सांगितलं त्याला पायतानाचा चोप दिलं आणि पायतानाचा खरोखर चोप देणारे आपल्याबरोबर आहेत. पहिल्यांदा पायतानाचा चोप दिला ते उदय लाड आहेत आपल्याबरोबर. काय सांगाल तुम्ही शिवभक्त आहात आणि त्याला प्रशांत कोरटकरला मारताना तुम्हाला काय वाटतं?
जय शिवराय सर्वांना. सर्वप्रथम कोश्यारी यांनी महापुरुषांबद्दल वक्तव्य केलं, तेही जनतेनं सोडून दिलं की जाऊ देत म्हणून. त्यानंतरनं सोलापूरकर यांनीही असंच वक्तव्य केलं आणि त्यानंतर प्रशांत कोरटकर यांनीही महापुरुषांचा अपमान केला. ह्या महापुरुषांच्या अपमान करण्याच्या ही जी कडी जी आहे सुरू झालेली आहे ते का थांबण्याचं नावच घेत नाही आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून मला एक शिवभक्त म्हणून मी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला.
आपल्याला परवा पण तुम्ही त्यांना मारहाण केली आणि आज आणि मारहाण करायला करणार आहे असं वाटत होतं, परंतु आज तुम्ही कोर्टामध्ये आला होता, आपल्याबद्दल पोलिसांनी काय केलं?
आज मी माझ्या को कोर्टामध्ये टड साहेबांकडं अ, माझी तारीख होती. ही तारीख म्हणजे अ, को- कोर्टामध्ये ज्या ठिकाणी को कोरटकर येणार होता त्याला आणणार होते, त्याचा पी सी होते. अ, त्या- मी कोर्टात आत गेल्यानंतर मला त्यांनी माझं म्हणणं अ, कोर्टाच्या अ, आत जाताना मला माझं म्हणणं न ऐकून घेता मला पोलिसांनी ते सहा सात पोलिसांनी मला जोर जबरदस्तीनं उचलून कपडे फाडून मारहाण करून काय अ, पोलीस व्हॅनमध्ये कोंबलं. माझे कपडे फाडले म्हणून पोलिसांनी मला नवीन शर्ट तीन हजार रुपयेचा विकत घेऊन आणून दिला. माझ्यावर कुठलाही चार्ज त्यांनी ठेवलेला नाही. पण मी उद्या अ, मी अ, को- कोल्हापूर एस पी यांच्यावर मी तक्रार दाखल करत आहे.
आज न्यायालयामध्ये कोरटकरांच्या बद्दल म्हणजे सगळे युक्तिवाद चालू असताना आपण त्यांच्यावर हल्ला केला आणि वकील असूनही आपण हल्ला केला, याबद्दल आपलं काय वाटतं?
मी जसा वकील आहे तसा मी एक शिवभक्त आहे आणि सगळ्यात माझी पहिली भूमिका काय असेल तर शिवभक्त म्हणून मी जीवन जगण्यासाठी आनंदी माझं जीवन मी समजेन. छत्रपती शिवरायांच्या घराण्याबद्दल जर कोण असं वक्तव्य केलं तर त्याला जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही कडवट कसं राहणार नाही. आमचा न्यायपालिकेवर विश्वास आहे, पोलिसांवर विश्वास आहे. ज्या घराण्यानं आपल्याला जीवन आज दिलं, आपला जिवंत ठेवलं ज्या छत्रपती घराण्यानं, त्यांच्या बाबतीमध्ये असं कोण बोलायला लागलं तर संपूर्ण लोकशाहीला आणि राष्ट्रीय एकात्मतेला हे बाधक आहे. म्हणून असली प्रवृत्ती नष्ट करणं हेच आम्हाला योग्य वाटतं. म्हणून माझ्यातलं ते मला कंट्रोल झालं नाही, म्हणून मी त्याला आपल्या पद्धतीनं शासन कारवाई करण्याचा, शासन करण्याचा प्रयत्न केला.
भावना माझ्या आवरल्या नाहीत आणि प्रत्येकाच्या शिवभक्ताच्या भावना आवरल्या नाहीत, कारण शिवभक्त हा एक वेगळ्या भावनेचा असतो आणि शिवा शिवरायांच्याबद्दल असेल, छत्रपती संभाजीरायांच्याबद्दल असेल, जो वक्तव्य वेगळे करेल त्याला हे शासन मिळणार, ह्याच्यापेक्षा जास्त शासन मिळावं. जसं कोल्हापूरकरांनी ठरवलं होतं की पायतानाचा प्रसाद देणार, हा पायतानाचा प्रसाद प्रसाद कोरटकरला भेटलेला आहे आणि पुढच्या वेळा जरी असा कोणी केलं तर त्यापेक्षा जास्त आम्ही पायतानाचा प्रसाद देऊ असंही भावना व्यक्त केली आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.
तर हल्लेखोर वकील मोकाट कसा असा सवाल हा गुणरत्न सदावर्ते यांनी उपस्थित केलेला आहे. कोल्हापुरात प्रशांत कोरटकर यांच्यावर हल्ला करणारा वकील मोकाट कसा असा सवाल उपस्थित केला आहे. आपल्यासोबत स्वतः गुणरत्न सदावर्ते जोडलेले आहेत. गुणरत्नजी, तुम्ही हा सवाल उपस्थित केलेला आहे की ज्या वकिलानं प्रशांत कोरटकर याच्यावर हल्ला केलाय तो मोकाट कसा? जर असा हल्ला होत असेल तर त्या संदर्भात काय कारवाई आहे, कशा प्रकारे गुन्हा होतो आणि कशी कारवाई केली जाते?
बघा, सगळ्यात अगोदर मला तुम्हाला सांगायचं आहे की श्री प्रशांत कोरटकर यांना मी खरं तर थेट ओळखतही नाही, परंतु जे तुम्ही वर्तमानपत्रात किंवा बातम्यांमध्ये जे दाखवलात की त्यांच्यावर म्हणजे न्यायालयीन परिसरामध्ये काहीतरी आता जसं तुमच्या चॅनलवर सांगत होते की काय म्हणजे समर्थन करत होते ते स्वतःच की त्यांनी हल्ला केला किंवा काय केलं, त्यांच्या भावना अनावर झाल्या आणि त्यांनी ते केलं.
हम्म हम्म हम्म
परंतु आपण प्राखऱ्यानं गोष्ट एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा देश डेमोक्रेटिक सिस्टमला मानतो, हा देश त्याचबरोबर ज्युडिशियल सिस्टमला मानतो. त्या देशामध्ये कोणती कोणतीही चौकशी ही यंत्रणेच्या मार्फत आणि शिक्षा किंवा सुटका ही न्यायालयाच्या मार्फत होत असते.
हम्म
त्याच्यामुळं कायदा हातात कोणी घेऊ नये आणि कायद्याचं राज्य आहे आणि असंविधानिक कृत्य कोणी करू नये. कारण माननीय सर्वोच्च न्यायालयाने डी के बसू विरुद्ध स्टेट ऑफ वेस्ट बेंगॉल या केसमध्ये मार्गदर्शक तत्व दिलेली आहेत. त्याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की न्यायालय न्याय म्हणजे पोलिसांच्या तपासाच्या चौकशीमध्ये किंवा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटच्या कस्टडीमध्ये, म्हणजे जसं आता कोरटकर न्यायालयामध्ये असताना ते न्यायालयाच्या कस्टडीत न्यायालयाच्या आवारात आहेत म्हणजे न्यायालयाकडे आहेत आणि पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांकडे आहेत असं गृहीत धरलं जातं.
जी जी मात्र गुणरत्नजी, तुम्ही एकदा गळ्यामध्ये एक बँड घालून गेलात म्हणून तुमची वकिली वकिलीवर कारवाई करण्यात आली होती.
तर अशा अशा परिस्थितीत
मात्र आता या वकिलावर ज्यांनी हल्ला केलेला आहे त्याच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आता मी तुम्हाला सांगतो की मुळात दोन गोष्टी आहेत की ते जे संबंधित वकील आहेत त्यांनी जे कृत्य केले त्याबाबत बार कौन्सिल काय निर्णय घेईल तो तो एक विषय आहे.
हम्म
परंतु आज ते संबंधित सन्माननीय कोल्हापूरचे जे न्यायाधीश आहेत त्या न्यायाधीशांना स्पष्टपणे कोणाची तक्रारीची गरज नाही, त्यांना इन्क्वायरी कॉन्स्टिट्यूट करावं लागेल या प्रकरणामध्ये, कारण ह्याला अत्यंत गंभीर्यानं सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला आहे आणि याला टॉर्चरमध्ये मोडलं जातंय.
हम्म हम्म
अशा प्रकारे चप्पल दाखवून अपमानित करणे, किंवा चप्पल मारण्यासाठी पुढे येणे किंवा चप्पल मारणे किंवा हल्ला करतो आणि हल्ला करून समर्थन करणे हे मला असं वाटतं की कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे.
हम्म
आणि त्यामुळं संबंधित न्यायालय जे आहे त्या न्यायालयाला नक्की काही दिवसांमध्ये म्हणा किंवा काही काळामध्ये नक्की त्या न्यायालयाला ह्या प्रकरणामध्ये नोटीस इश्यू करावं लागेल. ते पोलिसांकडून माहिती घेतील आणि या प्रकरणाची चौकशी होईल.
हम्म
जर न होणं हे न्यायालयाचं, सर्वोच्च न्यायालयाचं अवमान आहे असं सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे.
जी
त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये संबंधित कोल्हापूरचं न्यायालय आणि माननीय मुंबई उच्च न्यायालय काय करतंय हे आपण पाहणं महत्वाचं आहे. सांगायचं शेवटचं तात्पर्य हेच आहे की कायदा कुणी हातात घेऊ नये.
जी ठीक आहे
शिक्षा इथे सामान्य माणसाला उठून मी शिक्षा देतो असं म्हणण्याचा अधिकार नाही. न्यायालयातच शिक्षा होऊ शकते, न्यायालयातूनच सुटका होऊ शकते, हे डंके की चोट मला सांगायचं.
ठीक आहे जी गुणरत्नजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.